नमस्कार, मी वैद्य Shireesh Sathe आपलं दिव्यस्पर्श आयुर्वेद रुग्णालय या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे भग्न, फ्रॅक्चर. जसं ॲलोपॅथीमध्ये आपण पाहतो फ्रॅक्चर झाल्यानंतर काय काय केलं जातं आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून आपण त्यासाठी काय करणार आहोत. दोन्ही पॅथींचा विचार केला तर आयुर्वेदामध्ये त्याच्यासाठी फार सुंदर अशी रचना केलेली आहे चिकित्सेची. फ्रॅक्चर होतं म्हणजे नेमकं काय होतं, उदाहरण पाहूयात आपण. उदाहरणार्थ एखाद्या हायवेवर, रोडवर ॲक्सिडेंट झाला तर काय होतं सर्वात प्रथम, तर सगळ्यात पहिल्यांदा तिथे ट्रॅफिक जाम होतं. ट्रॅफिक जाम होतं म्हणजे काय होतं, त्या रोड ब्लॉक होतो, तिथं फुगोटा तयार होतो. तसंच आपल्या शरीरामध्ये फ्रॅक्चर झालं तर काय होतं, त्या हाडाच्या आजूबाजूच्या, हाड तर तुटतंच, पण हाडाच्या आजूबाजूच्या ज्या मांसपेशी आहे, रक्तवाहिन्या आहेत, त्याही तुटतात, फाटतात आणि त्याच्यामुळं सूज येते. जसं रोड ॲक्सिडेंट झाल्यानंतर ट्रॅफिक जाम होते, तसं फ्रॅक्चर झाल्यानंतर, भग्न झाल्यानंतर त्या हाडाच्या आजूबाजूच्या हाडाबरोबर मांसपेशी, रक्तवाहिन्या तुटतात, त्याच्यामुळे तिथे सूज येते. हा पहिला मुद्दा झाला. मग अशा वेळेस ॲलोपॅथीमध्ये काय करतात, ॲलोपॅथीमध्ये त्याला पेन किलर देतात, सूज कमी करणारे औषध देतात. पण आयुर्वेदामध्ये त्यासाठी सुंदर चिकित्सा आहे. ती काय आहे, तर अशा वेळेस सर्वप्रथम अशा ठिकाणी काय होतं, तीन दोषापैकी वातदोष जो आहे त्या वातदोषाची दृष्टी होते, तिथे वातदोष वाढतो आणि वातदोषाची मुख्य चिकित्सा धारा सांगितलेली आहे, तेलाची धारा. फ्रॅक्चरच्या ठिकाणी आपण तेलाची धारा करतो. तेलाच्या धारेने तिथली सूज कमी होते, वेदना कमी होतात. त्या धारेमुळं तुम्हाला ॲलोपॅथीनुसार कुठलंही अँटीबायोटिक घ्यावं लागत नाही, कुठली पेनकिलर घेण्याची गरज पडत नाही. ही धारा आपल्याला एकदा करून भागत नाही, त्याच्या सेटिंग्स असतात, त्या वारंवार कराव्या लागतात. त्या धारेनंतर आपल्याला लेप ही चिकित्सा करावी लागते. जसं फ्रॅक्चर झाल्यानंतर ते हाड जुळण्यासाठी तो ज्या ठिकाणी फ्रॅक्चर झाला आहे ते इमोबिलाइज राहावं, त्याची हालचाल होऊ नये म्हणून प्लॅस्टर घातलं जातं, POP केलं जातं. तसंच आयुर्वेदामध्ये औषधी जे वेगळे वेगळे औषधं आहेत त्या औषधांचे लेप तयार केले जातात, ते लेप त्या ठिकाणी घातले जातात. त्या लेपानी औषधाचे लेप असल्यामुळं हाड जुळण्याला त्या औषधांचं मदतही होते आणि त्या औषधांमध्ये कडकपणा येऊन प्लॅस्टरसारखं तिथं स्टिफनेस पण येतो. म्हणजे त्यांनी दोन गोष्टी साध्य होतात. एक तर औषधी असल्यामुळं हाड जुळण्याला मदत होते, दुसरी गोष्ट तिथं ते कडक झाल्यामुळं तुमचं तो सांधा किंवा ते फ्रॅक्चर झालेलं हाड इमोबिलाइज होतं, म्हणजे त्याची हालचाल होत नाही, असा त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर पुढच्या याच्या साधारण आपल्याला सेटिंग करावे लागतात, म्हणजे लेपाच्या. एकदा फ्रॅक्चर झाल्यानंतर त्याच्या एक साधारण दर 3 दिवसांनी 4 दिवसांनी तेलाची धारा, त्याला लेप, तेलाची पिचू असं सारखं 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 करावं लागतं. यानी ते हाड हळूहळू जुळून येतं आणि ते छान पद्धतीने जुळून येतं. तसंच औषधांबरोबर ह्या जी ही बाहेरची चिकित्सा झाली याच्याबरोबर तुम्हाला पोटातनं औषधं घ्यावी लागतात, खाण्यापिण्याची पथ्य आहे. याच्यामध्ये हाड जुळताना मुख्य पथ्य म्हणजे तुम्ही मीठ सोडलं पाहिजे, मीठ बंद केलं पाहिजे जोपर्यंत हाड जुळत नाही तोपर्यंत. एक एवढं जरी केलं, मीठ जरी बंद केलं तर खूप चांगल्या प्रमाणात तुम्हाला हाड जुळताना आपल्याला पाहायला मिळतं.
जे की आपण पाहतो सध्याच्या काळात साधारण 3 आठवडे 4 आठवडे लागतात. तर आयुर्वेदिक पद्धतीने तुम्ही भग्नाची किंवा फ्रॅक्चरची जर चिकित्सा घेतली व्यवस्थित तर साधारण 2 ते 3 2 आठवड्यांमध्ये 15 ते 20 दिवसांमध्ये हाड जुळून येतं. तसंच हे फ्रॅक्चरचं झालं, याच्याबरोबर लिगामेंट टिअर सुद्धा असतात. लिगामेंट टिअर, लिगामेंट म्हणजे काय असतं, आपल्या सांध्यांची हालचाल होण्यासाठी दोन सांध्यांना जोडण्यासाठी रबर बँड सारख्या ज्या मांसपेशी असतात त्यांना लिगामेंट म्हणलं जातं. जसं फ्रॅक्चर आघात झाला, मार लागला, आपण पडलो, फ्रॅक्चर झालं, तसंच फ्रॅक्चरच्या आधी मार तर लागला पण हाड तुटण्या इतकं नाही लागला, अशा वेळेस त्या सांध्याच्या आजूबाजूचे जे रबर बँड असतात, लिगामेंट असतात, ते तुटतात, फाटतात. मग अशा वेळी त्या ठिकाणी सूज येणं, हालचाल करायला त्रास होणं, वेदना होणं, हालचाल पाहिजे तेवढी मोकळी हालचाल न होणं, अशा गोष्टी होतात. मग अशा वेळेस याला आपण लिगामेंट टिअर असं म्हणतो. लिगामेंट टिअर कशात कळतं आपल्याला? आपल्याला त्यासाठी MRI करावा लागतो. MRI मध्ये आपल्याला ते कळतं की हे लिगामेंट टिअर आहे. त्याच्यामध्ये ग्रेड्स असतात, first grade, second grade, third grade. तर याच्यानुसार आपल्याला लिगामेंट टिअरमध्ये सुद्धा आयुर्वेदीय चिकित्सेचे खूप छान आणि उत्तम असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये सुद्धा सर्वप्रथम आपल्याला रक्तमोक्षण करावं लागतं. उदाहरण पाहूयात आपण, एखादी पाईपलाईन फुटली, पाईपलाईन फुटल्यानंतर, पाईप फुटल्यानंतर आपल्याला दुरुस्त करण्यासाठी आधी काय करावं लागतं, तर त्या आजूबाजूला जे पाईप तिथं पाणी जे लीक झाले, जो गाळ झालाय तो गाळ आपल्याला तिथनं काढावा लागतो, ती आजूबाजूची जागा स्वच्छ करावी लागते. तसंच लिगामेंट टिअरमध्ये तिथे आतमध्ये रक्तस्राव झालेला असतो, हा रक्तस्राव हा निचरा काढण्यासाठी आपल्याला रक्तमोक्षणाची ट्रीटमेंट आहे. तिथं जळू लावणं, रक्तमोक्षणाद्वारे तो निचरा काढून घेणं. त्याच्यानंतर ही रक्तमोक्षण झाल्यानंतर पुढच्या चिकित्सा म्हणजे तेलाची धारा करणं, तेलाचा पिचू ठेवून बांधणं, लेप लावणं, असे याच्या पण सेटिंग असतात. अशा प्रकारे लिगामेंट टिअर सुद्धा छान उत्तम प्रकारे आयुर्वेद पद्धतीने आपल्याला हील झालेले आणि लवकर आपल्याला ते बरे झायला पाहायला मिळतात. अशा प्रकारे फ्रॅक्चर आणि लिगामेंट टिअर ह्या दोन गोष्टी आयुर्वेदिक पद्धतीने उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे आणि लवकर बऱ्या होतात. धन्यवाद.